मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. चारशे जागांची भरती निघालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकवीस मे दोन हजार पंचवीस आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता आपण Bank of India, Bank of India relationship beyond banking. Bank of India या बँकेमध्ये नॅशनलाइज बँक आहे, त्याच्यामध्ये जागा निघालेल्या आहेत. तर आपण याकरता इलिजिबल आहोत का ते पाहूया. तर बँक ऑफ इंडियामध्ये अप्रेंटिसशिप या पदाकरता चारशे जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. या अप्रेंटिसशिप पदाकरता ज्यावेळी तुम्हाला अप्लाय करायचं आहे, त्यावेळी तुमची शैक्षणिक पात्रता ही कोणत्याही शाखेचा पदवीधर या पदाकरता अप्लाय करू शकतो. याची वयोमर्यादा जी आहे, वयोमर्यादा वीस वर्ष ते अठ्ठावीस वर्ष या वयोमर्यादेतील नागरिक अप्लाय करू शकतो. तसेच वयासाठी ओबीसी कॅटेगरी करता तीन वर्ष, S C S T category करता पाच वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. अर्ज ऑल इंडिया उमेदवार करू शकतात. तसेच या पदाकरता अप्रेंटिसशिप करता कोणत्याही अनुभवाची गरज नाहीये, फ्रेशर उमेदवार अप्लाय करू शकतात. याचा जो अभ्यासक्रम आहे तो ए एस आर बी वेबसाईटवरती दिलेला आहे. तसेच याचा सिलेबसमध्ये general awareness, English, quantitative and reasoning आणि कम्प्युटर नॉलेज असे प्रत्येकी पंचवीस मार्क्स असे टोटल शंभर मार्क्सचे याचा एक ऑनलाईन रिटन टेस्ट होईल. तसेच टेस्ट ऑफ लोकल लँग्वेज हा सिलेक्शन क्रायटेरिया असेल. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पंधरा मार्च दोन हजार पंचवीस असेल. ऑनलाईन अर्ज एक मार्च पासून सुरुवात झालेली आहे. तसेच या पदाकरता निवड झाल्यानंतर त्यांचं जे वेतन आहे ते बारा हजार वेतन राहील. तसेच नोकरीचे ठिकाण हे ऑल इंडिया राहील. तसेच निवड प्रक्रिया आत्ताच सांगितल्याप्रमाणे online written test plus test of local language होईल. या पदाकरता किंवा या अप्रेंटिसशिप करता जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर त्या संदर्भामधली जी फी आहे ती ओपन कॅटेगरी करता आठशे रुपये, ओबीसी कॅटेगरी करता आठशे रुपये, तसेच एस सी एस टी आणि ऑल वुमेन कॅन्डिडेट्स करता सहाशे रुपये असेल, तर फिजिकल चॅलेंज विथ स्टुडंट करता ही फी चारशे रुपये असेल. कॅन्डिडेटना जर रजिस्टर करायचं असेल तर त्यांनी वेबसाईटवर दिसत असणारी website H T T P S colon N A T S dot education dot G O V dot in याच्यावरती तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. तसेच अधिक माहितीसाठी अधिकृत पी डी एफ आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपल्याला मिळेल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. या व्हिडिओला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. धन्यवाद.